नमस्कार मित्रांनो, आधी आपण जेव्हा किराणा माल भरायचो तेव्हा आपल्याला काय करावं लागत होतं, तर आपण एक चिठ्ठी काढायचो, त्यामध्ये सगळे आपण वस्तूंची यादी लिहित होतो आणि मग आपण बाजारला जात होतो. जर त्या किराणा माल दुकानामध्ये त्या गोष्टी मिळाल्या नाहीत तर दुसऱ्या किराणा माल दुकानामध्ये जायला लागत होतं. पण दहा मिनिटात किराणा सामान, ते पण आपल्या घरात,
Need it in minutes? Just Blinkit. Download the Blinkit app now.
केवळ काही सेकंदात ऑर्डर प्लेस करू शकतोय आणि दहा ते पंधरा मिनिटात आपल्या घरी डिलिव्हरी मिळू शकते. पण हे खरंच शक्य आहे का? आणि हे शक्य असेल तर याच्या मागची मार्केटिंग स्ट्रॅटेजी काय असेल किंवा सेल्स स्ट्रॅटेजी काय असेल आणि Blinkitने आपलं मार्केट कसं एक्सपांड केलं आणि हे सगळं मार्केट कॅप्चर करत असताना कोणत्या स्ट्रॅटेजी वापरल्या, तर चला तर मग व्हिडिओ चालू करूया. Blinkit पूर्वी ग्रोफर्स या नावाने ओळखला जायचा, पण तो फक्त किराणा डिलिव्हरी प्लॅटफॉर्म होता. स्विगी, इन्स्टामार्ट आणि झेप्टो याच्या कंपॅरिझनमध्ये तो खूप मागे होता. म्हणून दोन हजार एकवीस मध्ये त्यांनी नाव बदलून Blinkit नाव केलं आणि Blinkit नाव करण्यामागे एक मोठी स्ट्रॅटेजी होती. ब्लिंक म्हणजेच एक just in seconds or fastest delivery हा मेसेज त्यांना लोकांच्यापर्यंत पोहोचवायचा होता.
Party supplies and more delivered in ten minutes on Blinkit. Your favorite ten minute delivery app Grofers is now Blinkit.
ब्रँडिंगसाठी Blinkitने पिवळ्या आणि काळ्या रंगाचा समावेश केला. पिवळा रंग म्हणजे अटेन्शन आणि काळा रंग म्हणजे एक प्रीमियम ब्रँड. त्यासोबतच त्यांनी एक टॅगलाईन लॉन्च केली, ती म्हणजे इन्स्टंट डिलिव्हरी. आणि ही टॅगलाईन ऐकल्यानंतर लोकांना एकदम फिट डोक्यात बसलं की फास्ट डिलिव्हरी देणारं एकच साधन म्हणजेच Blinkit. Blinkitने सोशल मीडिया आणि मीम्स मार्केटिंगचा जबरदस्त वापर केलेला आहे. ट्विटर, इंस्टाग्राम यावरती कंटिन्यू ट्रेंडिंग मीम्स पोस्ट करतात, जेणेकरून यंग जनरेशन इझिली कनेक्ट होईल. उदाहरण सांगायचं म्हणलं तर आम का सीझन Blinkit पे आणि रंगपंचमीमध्ये Holi colours in ten minutes असे सारखे ट्रेंडिंग पोस्टमध्ये ते इन्व्हॉल्व असतात. सोशल मीडियासोबतच Blinkitने डेटा ड्रिव्हन ॲडव्हर्टायझिंग आणि टार्गेटिंगवरती जास्त फोकस केलेला आहे. Blinkitने आपल्या युजर्सचा एक बिहेवियरल डेटा काढलेला आहे, त्याचा पूर्णपणे अभ्यास केलेला आहे आणि वेगवेगळ्या ऑफर्स ते प्रमोट करत असतात. उदाहरण बघायला गेलं तर सकाळी ब्रेकफास्ट, दुपारी स्नॅक्स आणि संध्याकाळी किराणा माल असे वेगवेगळे प्रमोशन्स आणि वेगवेगळे नोटिफिकेशन शो करून लोकांना अट्रॅक्ट केलं जाते. प्रत्येक फेस्टिवलला ते हाय डिमांड मार्केटिंगवरती जास्त फोकस करतात. दिवाळी, होळी, क्रिकेट वर्ल्ड कप यासारख्या इव्हेंट्स दरम्यान Blinkit स्पेशल कॅम्पेन राबवतं. I P L दरम्यान त्यांनी मॅच सुरू है, स्नॅक्स अभी आने ही वाला है अशी ऍडव्हर्टाईज करून क्रिकेट लव्हर्सना अपील करत होते. दिवाळीला फटाके, फराळ आणि गोडधोड दहा मिनिटात अशी जाहिरात करून Blinkitने फेस्टिव्ह मार्केट पूर्णपणे कॅप्चर केलं होतं. ॲज we know, marketing सोबतचा एक इम्पॉर्टंट फॅक्टर म्हणजे सेल्स स्ट्रॅटजी आणि Blinkitने आपली सेल्स स्ट्रॅटजी एकदम स्ट्रॉंग बनवली होती. त्यांचा युएसपी म्हणजेच युनिक सेलिंग प्रपोजिशन होता फास्ट डिलिव्हरी. त्यांनी प्रत्येक मोठ्या मोठ्या शहरात मायक्रो वेअरहाऊसेस म्हणजेच डार्क स्टोअर्स ओपन करायला सुरुवात केली. म्हणजेच डिलिव्हरी पार्टनर्सना दोन ते तीन किलोमीटर जवळच डिलिव्हरी करायला लागत असे. याच्यामुळे दहा ते पंधरा मिनिटात डिलिव्हरी करणं इझिली शक्य होत होतं. प्रत्येक कस्टमर सोबत त्यांनी फोमो क्रिएट करण्याचा प्रयत्न केला होता. FOMO is fear of missing out, म्हणजे लिमिटेड टाइम ऑफर्स किंवा स्टॉक is running सून अशा वेगवेगळ्या नोटिफिकेशन दाखवून वेगवेगळ्या ऑफर्स देऊन ते ग्राहकांना अट्रॅक्ट करत होते आणि याचा फायदा असा व्हायचा की त्यांचा सेल्स पण वाढायचा आणि त्यांचा बिझनेस पण ग्रो होत राहायचा. Blinkitने लो ऑर्डर व्हॅल्यू स्ट्रॅटेजी वापरायला सुरुवात केली. म्हणजेच सुरुवातीला मिनिमम ऑर्डर व्हॅल्यू खूप कमी ठेवली, जेणेकरून जास्तीत जास्त लोक त्यांचं ऍप्लिकेशन वापरतील आणि एकदा का कस्टमरला सवय झाली की ते मोठ्या मोठ्या ऑर्डर सुद्धा सुरू करतील. Blinkit आधी फक्त मेट्रो सिटीज पर्यंतच मर्यादित होतं, पण त्यांनी आता टियर टू आणि टियर थ्री सिटीजमध्ये जायला सुरुवात केलेली आहे आणि आपण एक्सपान्शन मोडवरती आहोत हे दाखवलेलं आहे. म्हणजेच आधी ते फक्त मुंबई, पुणे या सिटीजमध्ये होतात आणि आता कोल्हापूर सारख्या सिटीजमध्ये त्यांनी आपला पाय रोवलेला आहे. या सगळ्यांच्या दरम्यान झोमॅटोने Blinkit सोबत पार्टनरशिप केली आणि त्याच्यामुळे डिलिव्हरी नेटवर्क एकदम स्ट्रॉंग झालं आणि एक्सपान्शन मोड ऍक्टिव्हेट झाला. Blinkitने आपल्या टॅगलाईन प्रमाणेच इन्स्टंट डिलिव्हरी म्हणत दहा ते पंधरा मिनिटात आपल्या घरोघरी प्रत्येक गोष्ट डिलिव्हरी करण्याचा प्रयत्न करत आहे आणि याच्यासोबतच त्यांनी बियॉन्ड ग्रोसरीज असं टॅगलाईन आणि असं धोरण स्वीकारलेलं आहे आणि याच्यामुळे त्यांनी किराणा मालासोबतच इलेक्ट्रॉनिक्स, स्टेशनरी, फेस्टिवल आयटम, फळभाज्या या सगळ्या गोष्टींचा समावेश करत या सगळ्या गोष्टी दहा ते पंधरा मिनिटात घरी पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. पण Blinkit कडून आपण काय शिकलो? तर फर्स्ट, ब्रँडिंग आणि नाव जास्त महत्वाचं ठरतं. ग्रोफर्सपेक्षा Blinkit हे नाव जास्त इफेक्टिव्ह ठरलं आणि लोकांच्या मनात फिट बसलं. फास्ट डिलिव्हरी हा एक प्लॅन त्यांच्यासाठी एक पूर्ण गेम चेंजर ठरला. म्हणजेच आपल्याला असं कळतं की प्रत्येक कस्टमरला फास्ट सर्व्हिस हे अपेक्षित असतं. Third is social media marketing. Trending post, trending मीम्सचा वापर करून एक जबरदस्त मार्केटिंग स्ट्रॅटेजी बनवून ते आपल्या कस्टमरना अट्रॅक्ट करत होते. And fourth, last but not least, demand. Seasonal promotions आणि स्पेशल ऑफर्स दिल्याने विक्रीत एक मोठी वाढ होऊ शकते. याच्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक बिझनेसमध्ये लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी स्पेशल ऑफर्स आणि स्पेशल कॅम्पेन्स राबवले पाहिजेत. Blinkitने फास्ट डिलिव्हरी, स्मार्ट मार्केटिंग आणि जबरदस्त ब्रँडिंग बनवून आपलं एक वेगळं स्थान निर्माण केलं आणि ह्या सगळ्या मार्केटिंग स्ट्रॅटजीचा वापर तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये करू शकताय. Blinkitची कोणती स्ट्रॅटेजी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली हे कमेंटमध्ये सांगा. जबरदस्त बिझनेस आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजीसाठी लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.